या अखंड विश्वाचं मूळ म्हणजे भगवान शिवशंकर आहेत. भोळा शिवशंकर म्हटलं जातं. आणि आज आपण भगवान शिवशंकराच्या महाशिवरात्रीची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत की प्रत्यक्षात भगवान शिवशंकरांनी सांगितलं आहे की या महाशिवरात्रीच्या दिवशी एक बेलपत्र जरी मला अर्पण केलं तर एक हजार अश्वमेध यज्ञाचं फळ मिळतं. सुंदर अशी कथा आहे, अतिशय सुंदर. तर मित्रांनो, आपण कित्येक वर्ष झालं महाशिवरात्रीचं व्रत करतो, परंतु आपल्याला फळ का बरं मिळत नाही? आणि या महाशिवरात्रीच्या व्रताचं फळ मिळावं म्हणून काय करावं याची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार. बारा महिन्यामध्ये येणारे उपवास आपल्याला नाही जमले तरी सुद्धा महाशिवरात्रीचा व्रत जर आपण केलं मनापासून, भगवान शिवशंकराचं नामस्मरण जर केलं तर सगळ्या व्रतांचं फळ हे महाशिवरात्रीचं व्रत केल्यानंतर मिळतं. मित्रांनो, सुंदर अशी कथा आहे, एका आदिवासी महिलेची कथा आहे, अतिशय वयस्कर असणाऱ्या एका म्हाताऱ्या आजीची कथा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, लिंग अष्टकामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की एक बेलाचं पान जर अगदी मनापासून भगवान शिवशंकराला अर्पण केलं ना तर एक हजार अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ मिळतं. सुंदर अशी कथा आहे. तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, शेवटी कमेंट ओम नमः शिवाय अशी आम्हाला कमेंट जरूर करा आपण, आणि हा महाशिवरात्रीचं हे व्रत करा. तर मित्रांनो, एक वृद्ध माता होती, अतिशय वृद्ध असणारी माता, आदिवासी माता, ज्या त्या आजीला साधी कपडे सुद्धा अंगावरती नव्हती बघा, एवढी गरिबी, झाडाची पानं बांधावी अंगावरती अशी ती वेळ आलेली त्या म्हाताऱ्या आजीवरती. जंगलातून लाकडं आणावी आणि शहरामध्ये येऊन लाकडं विकावी. आणि ती म्हातारी आजी एका शिवमंदिराच्या बाहेर उभी राहिलेली होती आणि त्या शिवमंदिरामध्ये एक प्रवचन चाललेलं होतं साधू महाराजांचं. साधू महाराज सांगत होते की प्रत्येक माणसानं जीवनामध्ये येऊन एकदा तरी अन्नदान करावं, दान करावं आणि भगवंताची सेवा ही जरूर झाली पाहिजे आणि भगवान शिवशंकराचा अभिषेक केला पाहिजे, तरच जीवनाचं सार्थक होतं. आणि जर हे सगळं नाही जमलं तर जीवन हे व्यर्थ आहे. की जसं पशुपक्षानं यावं आणि निघून जावं असं हे जीवन आहे, असं साधू महाराजांचे ते शब्द त्या म्हातारी आजीच्या कानावरती पडत होते. तिच्या मनाला वेदना होऊ लागल्या. जसं उकळतं तेल कानात पडावं असं ते शब्द त्या म्हातारी आजीच्या कानामध्ये पडत होते आणि तिला वाईट वाटू लागले. त्या म्हातारी आजीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. देवा, भगवान शिवशंकराचा अभिषेक करण्यासाठी पैसा नाही, माझ्याकडे कुठलंही धन नाही, मग मी अन्नदान करणार कसं? आणि ती म्हातारी आजी भगवान शिवशंकराला आवाज देऊ लागली की हे भोळा शिवशंकरा, हे भोळ्या सांबा, अरे तुम्हाला अशा परिस्थितीत आणून ठेवले की साधी माझ्या अंगावरती कपडे नाही, एवढी गरिबी, मला कुणाचाही आधार नाही, मग माझ्या जीवन सार्थक होण्यासाठी मी भगवान शिवशंकराचा अभिषेक कसा करू, अन्नदान कसं करू, या काळजीमध्ये ती म्हातारी आजी पडलेली होती. तिला काय करावं हे सुचत नव्हतं. आणि त्याच वेळेस त्या भगवान शिवशंकराच्या मंदिरात चाललेलं जे प्रवचन आहे त्या महाराजांचे पुढील शब्द त्या म्हातारीच्या आजीच्या कानावरती पडले. ते साधू महाराज भगवान शिवशंकराचे भक्त सांगू लागले की जर अन्नदान करायला नाही जमलं, भगवान शिवशंकराचा अभिषेक करायला नाही जमलं, तर एक उत्तम प्रकारचा उपाय आहे. जो भगवान शिवशंकराचा भक्त आहे त्याच्या पाया जरी पडलं तरी भगवान शिवशंकर प्रसन्न होतात मनापासून. किंवा एखादा भक्त असेल आणि महादेवाच्या मंदिरामधली तो जर साफसफाई दररोज करत असेल, महादेवांचा त्या ठिकाणी दररोजचा अभिषेक करत असेल, अशा भक्ताच्या पाया जरी पडलं तरी mahadev प्रसन्न होतात. आता हे सगळे साधूचं प्रवचन, हे शब्द त्या म्हातारी आजीच्या कानावरती पडले आणि तिला आनंद झाला की मी आता हे करू शकते, कारण माझ्याकडे धन नाही. अशा भक्ताची सेवा तर मी जरूर करू शकते आणि त्याच्यातून माझं जीवनाचं सार्थक होईल. आता हे शब्द ऐकले आणि ती म्हातारी आजी भगवान शिवशंकराच्या भक्ताच्या शोधात पडली बघा. कारण ती आदिवासी आजी होती, ती जंगलात राहणारी होती. ती जंगलात गेली, जंगलात आपली छोटीशी झोपडी होती आणि ती भगवान शिवशंकराचा भक्त शोधू लागली. शोधता शोधता त्या म्हाताऱ्या आजीच्या डोळ्यासमोर एक आश्रम त्या ठिकाणी दिसला आणि त्या आश्रमातून आवाज आला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान शिवशंकराच्या भक्तीचा तो आवाज होता. म्हाताऱ्याने ओळखलं की आता या ठिकाणी आपण या साधूंची सेवा करावी, परंतु साधू तशी तर आपला सेवा करून देणार नाही. त्या आश्रमातले साधूच बाहेर गेल्यानंतर ती म्हातारी पटकन घाईघाईनं जायची आणि त्या ठिकाणी त्या आश्रमाची साफसफाई करायची. आश्रमात लागणारं पाणी लांबून आणून भरत होती बघा नदीतून. दिवसामागून दिवस चालले होते. साधू महाराजांना वाटत होते की कोण आहे हा पुण्यवंत आत्मा की आश्रमाची साफसफाई करतोय, पाणी भरतोय, कोण आहे? आणि त्या साधू महाराजांनी ठरवलं की हा कोण पुण्यात्मा आहे आपण पाहावयाचा. लपून बसले बघा एके दिवशी. ही वयस्कर असणारी आजी, ते थरथरणारे हातपाय त्या आश्रमाची साफसफाई करत होती. लांबून आणणारा तो पाण्याचा हंडा त्या ठिकाणी ओतत होते. साधू महाराज पटकन आले आणि त्या म्हाताऱ्या आजीला विचारलं की तू किती दिवसापासून या ठिकाणी सेवा करते, का करतेस? त्या आजीनं त्या ठिकाणी सांगितलं की महाराज, मी गावामध्ये असणारं शिवालय त्या ठिकाणी एका साधू महाराजांचं प्रवचन ऐकलं की जीवनाचं सार्थक जर घडवायचं असेल, करायचं असेल तर भगवान शिवशंकराच्या भक्ताची सेवा केली तरी चालेल आणि म्हणून या ठिकाणी मी सेवा करत आहे. साधू महाराज आनंदाचे अश्रू येत होतं की भक्ती असावी तरी कशी.
साधू महाराज त्या ठिकाणी म्हणाले, हे माता, आम्ही संन्यासी आहोत आणि संन्यासी असल्यामुळे आम्ही स्त्रीचं मुखही पाहत नाही आणि सेवा करून घेत नाही स्त्रीकडून, आणि तोच खरा संन्यासी. आजी, तू आमची सेवा केलीच भरपूर, पण तू आता इथून पुढे तू सेवा करू नको, कारण आम्ही संन्यासी आहोत. त्या वयस्कर असणाऱ्या आजीने हात जोडले साधू महाराजांना की मला उपाय सांगा की भगवान शिवशंकर मला कसे प्रसन्न होत. आणि त्या साधू महाराजांनी त्या आजीला उपाय सांगितला की हे माता, थोड्याच दिवसामध्ये आता महाशिवरात्री आली आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी हृदयापासून मनापासून तू भगवान शिवशंकराला एक बेलपत्र अर्पण कर, तुला एक हजार अश्वमेध यज्ञाचं फळ मिळेल. आता हे सगळं सांगितल्यानंतर, आशीर्वाद दिल्यानंतर ती आजी गडबडीने आपल्या झोपडीमध्ये निघून गेली बघा जंगलामध्ये. दररोजचा ओम नमः शिवायचा जप होता आणि ती वाट पाहत होती एखाद्या चातक पक्षाप्रमाणे महाशिवरात्रीची वाट पाहत होती. दररोज कोण भेटलं त्याला विचारावं की महाशिवरात्र कधी. तो महाशिवरात्रीचा दिवस येऊन ठेपला बघा. रात्र होती आदली आणि म्हातारीचा बघा रात्रभर जप चालू होता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप त्या म्हातारीचा रात्रभर चालू होता. तिला वाटत होतं की दिवस कधी उजाडल. सूर्य उगवला, दिवस उगवला, दिवस उजाडलं म्हणजे. आणि ती म्हातारी आजी स्नान वगैरे करून प्रथम बेलाचं झाड असेल त्या ठिकाणी गेली आणि बेलाच्या झाडाची पूजा केली. बघा नतमस्तक झाली आणि नतमस्तक होऊन त्या ठिकाणी ते बेलपत्र तोडलं, एक फक्त बेलपत्र. आणि एक बेलपत्र घेऊन ती म्हातारी आजी थरथरणारे ते पाय, लक्षात घ्या वय झालेलं होतं, आणि ती गावात असणारं महादेवांचं शिवमंदिर, त्या मंदिराकडे जाऊ लागली. एवढी अफाट भक्ती होती की तोंडातून पडणारा शब्द ओम नमः शिवाय. अखंड विश्वाचा मालक देवादेव mahadev त्या म्हातारी आजीची म्हणजे आपल्या भक्ताची वाट पाहत होते त्या महाशिवरात्रीच्या दिवशी. त्या मंदिरामध्ये जाऊन त्या म्हातारी आजीनं एक बेलपत्र भगवान शिवशंकराला अर्पण केलं. हे भोळ्या शिवशंकरा मानून घे, ओम नमः शिवाय म्हणली. डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि आनंदाच्या, आणि ती म्हातारी आजी मंदिरातून बाहेर आली. दररोजची भगवान शिवशंकराचं नामस्मरण चालूच, पण तिला वाटत होतं की साधू महाराजांनी तर सांगितलंय की एक बेलपत्र जर महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केलं तर एक हजार अश्वमेध यज्ञ फळ मिळतं. मग मला कसं मिळायचं? आता ही माहिती कसं व्हायचं की मी तर बेलाचं पान वाहिलंय भगवान शिवशंकराला महाशिवरात्रीच्या दिवशी, मग मला हजार अश्वमेध यज्ञाचं फळ मिळालं आहे का नाही कसं चेक करावं? म्हाताऱ्याची जंगलात गेली, लाकडं तोडून आणली विकण्यासाठी, त्या गावामध्ये गेली आणि त्या गावामध्ये दौंडीचा आवाज आला. राजाची माणसं दौंडी देत होती की या राज्याचा राजपुत्र आजारी, भयंकर असा रोग झालाय, आणि त्याला त्या ठिकाणी उपाय म्हणून त्या पाच अश्वमेध यज्ञाचं फळ देणारा व्यक्ती पाहिजे. आता म्हाताऱ्याने ही शब्द ऐकलं, म्हाताऱ्याला वाटलं आपल्याकडं तर हजार अश्वमेध यज्ञ आहे, म्हणून आपला राजा जिवंत राहावा, राजाचा पुत्र, म्हणून पाच अश्वमेध यज्ञाचं फळ मी द्यायला तयार आहे म्हणली. पाया पडू लागली.
परंतु बघा हे राजाचे सैनिक ते मानत नव्हते. म्हणजे ह्या म्हातारीला कपडे घालाय नाहीत, झाडाची पानं हिनं बांधल्यात आदिवासी, आणि हिच्याकडे कुठलं पाच अश्वमेध यज्ञ. चल बाजूलो बाजूलो. म्हातारीला बघा ढकलू लागली. म्हाताऱ्यानं हात जोडले, म्हणली मला नेऊन तर बघा दरबार. लक्षात घ्या, एक अश्वमेध यज्ञ करण्यासाठी कितीतरी पैसे लागतात. पाच अश्वमेध यज्ञ म्हणजे काही कमी नाही, लाखो रुपये लागतील. दुसऱ्या दिवशी बघा ती म्हातारी आजी हात जोडून त्या राजाच्या दरबारामध्ये गेली. आता लोक आजूबाजूची म्हणू लागली, ही म्हातारी काहीतरी राजाला मागाय आले असेल दनबिन. अख्ख्या राज्यामध्ये दौंडी पिटली होती, कुणीही पाच अश्वमेध यज्ञाचं फळ देऊ शकत नव्हती. म्हातारी आजी थरथरणारे हातपाय समोर राजाच्या गेली, म्हणले हे महाराज मी पाच अश्वमेध यज्ञाचं फळ द्यायला तयार आहे. राजा त्या ठिकाणी म्हणला खरंच तुझ्याकडे आहे? आहे म्हणली. राजपुत्र शेवटचा घटका मोजत होता बघा, एवढा आजारी होता. म्हाताऱ्याने सांगितलं एकच काम करा, पाणी आणा. पाणी आणलं त्या ठिकाणी बघा तांब भरून, आणि संकल्प केला त्या ठिकाणी म्हातारीनं त्या यज्ञाचं फळ देण्यासाठी. पाणी फिरवलं, पाच अश्वमेध यज्ञाचं फळ त्या ठिकाणी महादेवांचं नाव घेतलं, आकाशाकडे पाहिलं की हे भोळा शिवशंकरा, पाच अश्वमेध यज्ञाचं फळ या राजपुत्राला मिळू दे. काय चमत्कार हो, पाच अश्वमेध यज्ञाचं फळ त्या राजपुत्राला मिळालं. आणि मृत्यूच्या वाटेवर असणारा हा राजपुत्र उठून बसला, बोलू लागला. राजाला गगनात मावेनास आनंद झाला, डोळ्यातून पाणी येऊ लागलं, कारण हा राज्याचा मालक पुढचा धनी बघा जागा झाला हो. भगवान शिवशंकराची कृपा. म्हातारीला बसून घेतलं राजानं, काय तुला पाहिजे ते माग, सगळी धनसंपत्ती मी तुला द्यायला तयार आहे, तू फक्त माग. त्या वयस्कर असणाऱ्या आजीच्या डोळ्यातून पाणी येत होतो. भगवान शिवशंकराचा चमत्कार पाहून ती वयस्कर असणारी आजी त्या ठिकाणी म्हणाली, महाराज मला तुमची धनसंपत्ती काय नको, मला जे मिळालंय भगवान शिवशंकरांनी दिलंय तेच पोटभर आहे मला. फक्त एकच काम करा महाराज, पुढली येणारी जी महाशिवरात्र आहे त्यावेळेला मी असेल किंवा नसेल, माझ्या नावानं भगवान शिवशंकराला एक बेलाचं पान आपण वाहा, हीच माझी अंतिम इच्छा. आणि म्हातारी त्या ठिकाणी बघा निघून गेली. तो राजपुत्र तर चांगलाच झाला. म्हणजे विचार करा, एक बेलपत्र जर महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी मनानं हृदयानं भगवान शिवशंकराला अर्पण केलं तर एक हजार अश्वमेध यज्ञाचं फळ मिळतं बघा. एवढंच नाही तर जीवनाचं अंतिम ध्येय भगवंताच्या पायाशी जागा मिळते. एवढी ताकद बघा भगवान शिवशंकराची, कारण या अखंड या विश्वाचं मूळ म्हणजे भगवान शिवशंकर आहेत. तर मित्रांनो, या म्हातारीला जसं हजार अश्वमेध यज्ञाचं फळ मिळालं तसं तुम्हाला जर पाहिजे असेल तर ही येणारी जी महाशिवरात्र आहे या महाशिवरात्रीला फक्त एक बेलाचं पान महादेवांना अर्पण करा, अगदी हृदयापासून मनापासून. ओम नमः शिवाय जप करा, उपवास करा, ध्यान करा, संपूर्ण या जीवनाचं सार्थक होईल. सुंदर अशी या म्हाताऱ्या आजीची कथा आवडली असेल महाशिवरात्रीच्या भक्तीची तर शेवटी आम्हाला कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवीन नवीन सुंदर अशा कथा ऐकण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.